आज या ठिकाणी आपल्या सर्वाला माहीत आहे, एक भीमसैनिक जो प्रेमाचा बळी ठरलेला आहे, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सामाजिक समता लवकरात लवकर निर्माण करा, जेणेकरून जातीच्या नावावर भविष्यात बळी जाणार नाही. परंतु दुर्दैवाने राबविणारं सरकारच जातीवादी असल्यामुळे आमच्या सक्षम ताटे यांचा बळी गेलेला आहे. आणि म्हणून आज माझ्यासोबत सक्षमच्या आई, आमच्या संगीताताई गौतम ताटे व आमची दिदी आचल मामिडवार या मी दादासाहेब शेळके भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात न्याय मागण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी आलेलो आहोत. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ आठवला, जेव्हा बाबासाहेब गोलमेज परिषदेमध्ये बोलत असताना ब्रिटिशांना म्हणाले, तुम्ही आम्हाला न्याय जर देत नसाल तर आमचा देश सोडून जा. मला वाटतं हे सरकार आमच्या दलितांचं, आमच्या बौद्धांचं, अनुसूचित जाती जमातीचं जर संरक्षण करू शकत नसेल तर आज मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना मागणी करतो की आमच्या बौद्धासाठी स्वतंत्र राज्याची निर्मिती करा, जेणेकरून आमचे बौद्ध सुरक्षित राहू शकतील. आपल्याला माहित आहे, आमचा भीमसैनिक सक्षम गेला, पण आमची आई संगीताताई यांनी जो फिर्याद दिलेली आहे त्यात पोलिसांनी जे दोन पोलीस कर्मचारी होते, एकाचं नाव धीरज कोमुलवार आणि दुसऱ्याचं नाव माही दासरवार, जे या मर्डरच्या केसमध्ये मास्टर माइंड आहेत. जो दोन्ही पोलीस कर्मचारी हे आरोपीचे जवळचे नातलग होते, जवळ त्यांच्या जातीचे होते आणि त्यांनाही पोलीस कर्मचारी जातीचा माज असल्यामुळे त्यांना वाटलं एक दलितांचा मुलगा आहे, आम्ही मोठे आहोत, जातीने उच्च आहोत, आम्ही सवर्ण आहोत. पोलीस कर्मचाऱ्याला राग आला आणि मला वाटतं जो आरोपी आहे आचलचा भाऊ, ज्याचं नाव हिमेश, हिमेशच्या डोक्यामध्ये आचलच्या समोर त्यांनी दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितलं, अबे तू स्वतःला गुंडा समजतोस, उठलं की याला त्याला मारतोस, आज एका हलक्या जातीच्या पोरासोबत तुझी बहीण प्रेम करतय, जा मारून ये त्याला, आम्ही बघून घेतो काय ते. म्हणजे मारण्याचा विषय या दोन पोलीसवाल्यांनी त्या आरोपीच्या डोक्यात घुसविला.
म्हणजे या खुनाचे मास्टर माइंड हे दोघं आहेत. पण या ठिकाणची संबंधित पोलीस यंत्रणा, डीवायएसपी पोलिसांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्यामुळे दोन्ही आरोपीचं नाव FIR मध्ये आलेलं नाही. आणि म्हणून आजचं जे निवेदन आहे भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात, आमची आई म्हणजे सक्षमची आई संगीताताई, ज्या आचलनी जगाच्या पाठीवर एक प्रेमाचा इतिहास लिहिला, ज्याला जातीचा माज आहे त्याच्या कानाखाली आवाज काढण्याचं काम केलं आमची आचल दिदी. आणि आम्ही सर्व भीम टायगर सेनेचे पदाधिकारी म्हणून या आईचे लेकरू आणि आमच्या आचल दिदीचे भाऊ म्हणून सगळे सोबत आहोत. या 4-5 दिवसामध्ये संबंधित डीवायएसपी यांनी पोलिसाला वाचविण्याचं काम केलेलं आहे. डीवायएसपी यांना वारंवार तक्रार दिलेली असणारी डीवायएसपीला माहित आहे तक्रारदार हे अनुसूचित जातीचे आहेत आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट भाग 2 अत्याचाराचे अपराध कलम 4 नुसार अर्जामध्ये कर्तव्यात कसूर करणं हा गंभीर गुन्हा आहे. डीवायएसपीला सुद्धा त्यामध्ये 6 महिने ते 1 वर्षाची शिक्षा आहे. अॅट्रॉसिटी ऍक्ट भाग 5 संकीर्ण कलम 18A नुसार अनुसूचित जातीच्या तक्रारीमध्ये चौकशीचे अधिकार नाहीत, वरिष्ठाची परवानगी सुद्धा घेता येत. शिंदे नावाचा 2 आरोपी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून आमचा भारतीय संविधानावर विश्वास आहे. संबंधित डीवायएसपी याची खात्रीने चौकशी करण्यात यावी, त्याला निलंबित करण्यात यावं, त्याचं CDR तपासण्यात यावं आणि 2 पोलीस कर्मचारी जे आहेत त्याचा सर्वात मोठा पुरावा पोलीस स्टेशनचं CCTV footage number 1, 2 पोलिसाच्या CDR तपासण्यात यावा आणि 2 पोलिसाचं मोबाईल लोकेशन तपासण्यात यावं. हे जर तपासलं तर 100% या खुनाचे, सक्षम ताटेच्या खुनाचे मास्टर माइंड कोण आहेत हे या ठिकाणी सिद्ध होणार आहे. परंतु ते पोलीसवाले आहेत, त्याच्या अंगावर वर्दी असल्यामुळे संबंधित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, एकीकडे आमचे पोलीस अधीक्षक गप्पा मारतात कायद्याच्या आणि दुसरीकडे पोलीस आरोपी असल्यामुळे त्यांना ते पाठीमागे उभे राहतात. मला जिल्हा पोलीस अधीक्षक कायद्याच्या गप्पा मारणारे आयजी शायजी उमापला मला प्रश्न विचारायचा की पोलिसांना खून माफ आहे का, पोलिसांना गुन्हा माफ आहे का, याचं उत्तर आयजी आणि पोलीस अधीक्षकांनी द्यावं. आणि म्हणून त्या डीवायएसपीनी FIR मध्ये पुरवणी जबाब घेऊन नावं समाविष्ट केली नाहीत, त्यामुळे संबंधित डीवायएसपीवर गुन्हा दाखल करावा, त्याला निलंबित करावं, त्याची खातेनिय चौकशी करून 2 आरोपीचं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव FIR मध्ये समाविष्ट करण्यात यावं. अन्यथा येणाऱ्या 24 तारखेला आमची आई आणि आमची दिदी नांदेड शहर व जिल्ह्यात आम्ही सोबत आहोत, कुठेही आत्मदहन करणार आहे, कारण पर्यायच नाही मेल्याशिवाय. आणि म्हणून हा इशारा देण्यासाठी आजचं हे निवेदन आहे. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. एवढं या ठिकाणी सांगायचं होतं, थांबतो. जय भीम, जय संविधान.
27 तारखेला सक्षमच्या हत्या होण्यापूर्वी सकाळी 11 ते 12च्या सुमारास माझा लहान भाऊ हिमेश मामेडवार मला पोलीस स्टेशनला घेऊन गेला होता सक्षमवर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. त्यावेळेस मी त्याला नकार दिल्यावर तिथे उपस्थित पोलीस कर्मचारी धीरज कोमुलवार आणि माही दासरवार हे माझ्या भावाला म्हणाले की तू याला त्याला मारून इथे येतोस आणि तुझी बहीण तुझं ऐकत नाही, तर तुझ्या बहिणीचं ज्याच्यासोबत म्हणजे असं प्रेमसंबंध वगैरे आहेत त्याला मारून येणं. आणि पोलिसांना सुद्धा माहीत होतं की सक्षमचे आणि माझे प्रेमसंबंध आहेत, म्हणून त्यांनी हिमेशला म्हणजे माझ्या लहान भावाला खूप भडकावलं आणि त्या टाईमला त्यानं सुद्धा त्यांना चॅलेंज केला की हां ठीक आहे, आता तुम्ही बोलताय ना तर मी आजच्या दिवसामध्ये सक्षमला मारूनच इथं सरेंडर होणार.
सक्षम ताटे सक्षम ताटे
अमर रहे. अमर रहे. सक्षम ताटे अमर रहे. सक्षम ताटे अमर रहे. सक्षम ताटे अमर रहे. दोन पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल. दोन पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचा दाखल. सक्षम ताटे प्रकरणात खुनात मास्टर माइंड असलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल. खुनाचा गुन्हा दाखल.